हाय, नमस्कार मंडळी. आज आपण बोलणार आहोत लहान मुलांच्या रोगप्रतिकारशक्तीविषयी. तर लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवायची, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यापैकी एक पहिली गोष्ट म्हणजे त्यांचा आहार समतोल असणं. तर समतोल आहारामध्ये काय येतं, तर समतोल आहारामध्ये आपण त्यांच्यासाठी की वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करणे खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या प्रकारची फळं, त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं की लिंबूवर्गीय फळं, की ज्याच्यामधून त्यांना व्हिटॅमिन सी मिळेल आणि त्यांची इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी त्यांना मदत मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे की त्यांच्या आहारामध्ये प्रथिने आणि फायबर हेही त्यांना मिळाले पाहिजेत. तर आपण ते त्यांना कशातून देऊ शकतो, तर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आपण त्यांच्या आहारामध्ये इन्क्लूड करून, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स की ज्याच्यातून ज्याच्यामधून त्यांना फायबर मिळेल. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी आपण त्यांच्या नियमित आहारामध्ये घेतली तर त्यांना मुबलक प्रमाणात प्रथिने आणि फायबर जे त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करू शकतात. तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे पदार्थ आपण त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. जसं की जर तुम्ही मुलांना दूध देत असाल तर जर तर संध्याकाळचं टायमिंग, संध्याकाळी झोपताना त्यांच्या त्या दुधामध्ये थोडीशी हळद टाकून ते गरम करून तुम्ही त्यांना ते देऊ शकता. त्याच्या त्यांच्या आहारामध्ये आलं, लसूण या पदार्थांचा जास्त समावेश करून त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही त्यांना बूस्ट करू शकता. तसेच दिवसभरात त्यांनी पुरेसं पाणीही घेतलं पाहिजे. त्यांच्या शरीरामध्ये किती प्रमाणात पाणी जाते त्याच्यावरती त्यांच्या शरीरात आपण जे काही ते खातायत त्यांचं ते त्या अन्नाचं व्यवस्थापन योग्य प्रकारे होईल. तसेच त्यांचं शरीरही हायड्रेटेड राहील, जेणेकरून त्यांची इम्युनिटीही बूस्ट होण्यास मदत होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे तर मुलांची शारीरिक हालचाल. त्या सगळ्या प्रकारचे खेळ त्यांनी खेळले पाहिजेत की ज्याच्यामधून त्यांचं मन हे तेवढंच ॲक्टिव्ह राहील, शरीर तेवढंच ॲक्टिव्ह राहील आणि ते आतून आनंदी राहतील, की जेणेकरून त्यांचं स्ट्रेस मॅनेजमेंटही होईल. त्या सगळ्या प्रकारच्या शारीरिक हालचाली झाल्या पाहिजेत त्यांच्या, आणि त्यासाठी त्या प्रकारचे खेळही त्यांनी खेळले पाहिजेत. याकडे आपण एक पॅरेंट म्हणून, एक पालक म्हणून पर्सनली लक्ष देणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि महत्त्वाची म्हणजे त्यांची पुरेशी झोप. दिवसभराच्या ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमधून त्यांचं शरीर थकून जातं. मग आपण लक्ष देतो का हो की त्यांची पुरेशी झोप होती आहे का? किमान आठ ते दहा तास त्यांची झोप ही झालीच पाहिजे आणि एक जागरूक पालक म्हणून आपण त्याकडे लक्ष देणंही तितकंच गरजेचं आहे. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. असेच नवीन हेल्थवरती, हेल्थ रिलेटेड नवीन नवीन टिप्स देणारे व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येईन. तोपर्यंत भेटूया पुन्हा एका नवीन विषयावरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. Take care.